दंडूला मी कापणार आहो याच्याने. बाकी हा पोछा आहे पाणी फेकायचा. मला काम करायला आळस नाही, मला मजा येते. याच्या अंदर काय आहे तुम्हाला पाहायचे असेल. नमस्कार महाराष्ट्र, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आज मला थोडंसं छोटंसं काम दिलेलं आहे आणि ते काम आहे हा जो भला मोठा दंडू तुम्हाला दिसत आहे याला कापायचा आहे, कारण ते हा आहे पाणी फेकायचा पोछा. या पाणी फेकायच्या पोछाचा दंडा मी ना जुगाड करून लावलेला आहे आणि हा एवढा मोठा आहे ना दरवाजाच्या वरता चालला आहे. <laughs> तर ह्याला याची साईज छोटी करायची आहे, तर हे छोटंसं काम दिलेलं आहे, पूर्ण करून टाकतो. तर या दंडूला मी कापणार आहो याच्याने. बाकी हा पोछा आहे पाणी फेकायचा, पाणी जमा होते त्या जात नाही झाडू नगीन, तर याच्याने जाऊ शकते. हा हे पोछा, याला पण मी जुगाड करून बनवला, कारण ते कसं राहते आपण घेतो तर प्लास्टिकचा दंडू भेटते याच्यासोबत. तुम्हाला दाखवते आता, थोडं अडचणीत आहे मग दाखवते. याच्यासोबत जो दंडू भेटतो तो प्लास्टिकचा भेटते आणि तो जंग खाऊन तुटून जाते, मग बार बार घ्या पुन्हा तेच पैसे वाया जाते. मग मी ना डोकं वापरला माझा, याला मी जुगाड करून बांधला, हा जिंदगी भर नाही निघणार. जास्त फेकलं थोडा आहे ना, थोडा यार पाय ठेवायला लागणार. मजा बहुत येते काम करायला मला. <laughs> मला काम करायला आळस नाही, मला मजा येते. कपला काट दे आखिरकार एकदम गोल, एकदम गोल आकारात बघा, एकदम गोल आकारात कापलो. बाकी हा दंडू झाला आता शॉर्ट. अरे एवढा तर ठीक आहे ना यार, एवढा ठीक आहे माझ्या हाईटच्या थोडंसं एवढा आहे. एक दंडू दाखवण्याचं तुम्हाला विसरून गेलो मी. हा त्या पोछ्याचाच दंडू आहे, म्हणजे त्या पाणी फेकाच्या पोछ्याचा दंडू आहे. हा दंडू बहुत बेकार राहते, हे बघा कसा सोडून गेला. मग मी म्हटलं याला बांबू जोडून टाकतो, मग कधी फेकण्याची गरज नाही, नवीन घेण्याची गरज नाही. पण दंडू लावला याला एकदम जुगाड करून लावलेला आहे, कधीच नाही निघणार. दंडूची साईज बी छोटी केली आहे, ठीक आहे. खूप बोट लवकर जंग खाल्लं होतं आणि मग हा दंडू लावला, बेस्ट. हा दंडू ते खलते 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 असे नाही पडला, नाही पडला. तर 2 दिवस व्लॉग येऊ नाही शकला, त्याच्या मागचे एक कारण होतं. माझा 2-3 महिन्यापासूनचा एक प्रोडक्ट होता, तो अडून होता, तो येऊ नाही शकत होता, त्याच्या मागे मी लागून होतो, त्याचा पण 2 दिवस लेट झाला व्लॉग. त्याच्यानंतर मी काल व्लॉग अपलोड केलो, अनबॉक्सिंगचा होता तो. तो कशाची अनबॉक्सिंग होती तुम्हाला ते व्हिडिओ पाहूनच समजून येणार. व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही पाहू शकता. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे देऊन देईन. आता मी तुम्हाला दाखवते, ज्यांनी आत्ता हा ब्लॉग पाहत आहे त्यांना मी दाखवते की कशाची अनबॉक्सिंग होती. ते होती याची, हे काडीवाली बॅग, हे दिसत आहे हे वाली, हे काड्यावाल्या बॅगची अनबॉक्सिंग होती. आणि याच्या अंदर काय आहे तुम्हाला पाहायचे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मागचावाला अनबॉक्सिंगचा ब्लॉग पाहावी लागणार. लिंक देऊन देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, बाकी चॅनलवरती अपलोड आहेच.
एवढी मोठी सीडी. तर आता दुपारचे 1 वाजत आहे आणि मला पंख्याचे कॅपॅसिटर चेंज करायचे आहे. एका पंख्याचे कॅपॅसिटर मी चेंज केला आहे आणि तो आहे हा कॅपॅसिटर एकदम स्लो झाला होता, म्हणजे ह्याची पॉवर स्लो झाली होती म्हणून पंखा हळूहळू घुमे, मग मी चेंज केला. हा एक पंख्याचा केला. आता असे दोन पंख्याचे कॅपॅसिटर चेंज करायचे राहिले, या पंख्याचे राहिले. बाकी हे कॅपॅसिटर बहुत जुने आहे. असे दोन पंख्याचे कॅपॅसिटर चेंज करायचे. तर भावांनो, या फॅनचा कॅपॅसिटर चेंज लावलेला आहे. आता तुमच्या समोर मी फॅन फिरवून दाखवते, लावा. हे दाखव, वाढली वाढली स्पीड वाढली. तरी आपण फॅनचा कॅपॅसिटर चेंज झालेला आहे आणि स्पीड पण वाढली आहे चांगली. लाईक. तर आजचा हा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. भेटूया आता अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजच्या ब्लॉगला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा तुमच्या marathi भावाला. Bye bye.